शिवसेना कोणाची, कोणते सदस्य पात्र, कोणते अपात्र होणार याचा विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निर्णय दिला. शिवसेना एकनाथ शिंदे यांची आहे असा निर्णय आल्यानंतर रात्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसैनिकांनी अमरावतीच्या राजकमल चौक येथे महानगरतर्फे शिवसेना महानगर प्रमुख संतोष बद्रे यांच्या नेतृत्वात ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत जल्लोष करण्यात आला. यावेळी शिंदे साहेब तुम आगे बढो चे नारे लावण्यात आले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची खरी पार्टी एकनाथ शिंदे हेच सांभाळू शकतात अशी भावना सर्व शिवसैनिकांनी व्यक्त करत नाचत गाजत जल्लोष करण्यात आला. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.